उपस्थित रसिकांना प्रथमचा मानाचा मुजरा. रात्रीपासून या लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आपण शांततेने ऐकून घेतला, त्याबद्दल धन्यवाद. या लोकनाट्याच्या परंपरेप्रमाणे सुरुवातीला गणगवळण, त्याच्यानंतर बतावणी ही ऐकून घेतली. त्याचप्रमाणे एक हृदयस्पर्शी वगनाट्य सोडण्यात येत आहे. त्या वगनाट्याचं नाव आहे सत्यवती. आणि तो वगनाट्य हवेलीपासून अखेरीपर्यंत आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावे, हेच आपल्या चरणी या तमाशा मंडळाची कळकळीची विनंती आहे. विश्वकर्माने रचला त्रिभुवनाचा राग, पहा कलियुगाची उलट वाहू लागले कशी वारे, बुद्धी का जायची प्रकृती तुटते आसमानी तारी, गुंडागिरी झाली नाना विचारे आडाग, आजा दादा काही का रंगाले काही का भागाले अभिमान.
हरी राम राम गोपदा धीर दे, हरी राम राम गोपदा धीर दे, हरी राम राम गोपदा धीर दे, हरी राम राम गोपदा धीर दे.
एक दिवशी पासून सोप्याला सुभद्रा बोली कृष्ण देवाला. एक दिवशी पासून सोप्याला सुभद्रा बोली कृष्ण देवाला. दादा तुम्ही आमचा इवाई झाला, दादा तुम्ही आमचा इवाई झाला. वचिला मुलगी द्यावी मानुला खेळ चाली राई. हा. काय झालं? झाली नवरा नवरी तेव्हा अक्षता पडली ते हे राम हरी. आ. सुंदरी माझ्या
दया क्षमा शांती तिथे भगवंताची वस्ती. ह्या म्हणीला अनुसरून हे राज्य कसं आमचा नीतिमानात चालू आहे. जिकडे तिकडे भजन कीर्तन चालू आहे, पण रात्र दिवस चिंता म्हणजे आमच्या तब्येतीविषयी. हाकीम केले, वैद्य केले, पण आमच्या रोगावर औषधच मिळत नाही. रात्रंदिवस चिंता करत आहे. आमची दोन मुलं आमच्या राणी सरकार, पण मी एकटाच बरोबरच बसलो आहे. एकाही पारगाचा पत्नी हराम कर पगाराला पुढं आणि कामाला पाठवा. कोण आहे तिकडं? हरी करी काय दरबारची शिस्त?
काय झालं?
हा हा वगनाट्य सत्यवती आहे, अगोदर सांगितले ना असं ना.
सांगितले तुमचं लक्ष नसेल बोलण्याच्या नादात. सत्यवती परत एकदा ऐका. वगनाट्याचं नाव आहे सत्यवती. बोल तुम्ही बोला की.
काय बोल, आल्या आल्या सुरुवात बोल. माझं लक्ष तिकडे बोल. मग कोण मित्र चाकरीच्याकडे
अहो तुम्हाला नाही बोल म्हणलो मी.
मग कुणाला
माझ्या जोडीदाराला म्हणलं ते म्हणत म्हणत बाहेर आला जोडीदार.
इथं आहे का जोडीदार?
अहो ते म्हणत आल्यावर माहिती घेण्यात आले आहे का जोडीदार म्हणजे
पाठीमागच्या गोष्टी बोललो का दरबारातल्या बोला म्हणलं आहे का तसं बोलता तुम्ही?
लगे हाणाहानी कशा पाहिजे हो? काय झाले तुम्ही काय म्हणताय?
अरे वेड्या, रोज किती वाजता येता तुम्ही?
हा कोण
तुम्ही कोण सांगा?
सांगा की. मला म्हणा की किती वाजता येत आहे सांगा की.
मग मी तेच विचारतोय,
आठ पाक उलटायला लागलो का?
मग लेट का सांगा ना. का म्हणतो? अरे मी राजा आहे, तुम्हाला विचारच नाही का?
होय मग लेट का सांगा लगेच मला म्हणायचं.
मग कधी मी दोन वर्षांनी म्हणलो का आताच म्हणलो ना?
हा तेच घे.
हा सांगा ना मग.
ह्यो खाऊ ना कोण आहे मध्ये
हे असं आहे,
लगा ह्यो बी सागवानी सोट उभा राहिला राहिला.
असं काय तर त्यांचं महत्वाचं काम असेल, राजवाड्यात काम असतात नाही का?
हो बरोबर आहे, आहेत ना आहेत.
तर मग
तुम्हाला सिंहासन कुणी घर सारवानी येईल का काय?
हा ते तेच कुठं घर सर्वाला इतकं कमजोर आहे का ते?
आईला घर सारवानी
घर सर्व सिंहासन दरबारात येते ते.
मी राजा आहे का कोण पोत राजा आहे?
बोसा बोसा
काय बसा म्हणा.
ही कसं वाटतंय? बसा कुणाला जाऊ, जाऊ तिकडं.
आणि
आणि बोसा म्हणजे आपला माणूस.
हे कुठले कसले शब्द बोसा?
अहो शब्द वजन असावं महाराज.
हाय, ह्यात नाही वजन. बसा म्हणा सर.
त्याचं काय झालं, गरिबी एक जगाची मेहुणी आहे, कधी थट्टा करेल काय सांगता येत नाही.
शाबास, बरोबर. अजिबात नाही सांगता.
आज सकाळी बायको मला म्हणली,
काय म्हणाली तुम्हाला?
बायको मला म्हणली काय म्हणली बरं, थांबा माहिती आहे ना ती उद्या थांबा.
मी सांगायचं आहे का? मग सांगा काय म्हणली तुमची पत्नी?
हा बायको मला म्हणली, कारभारी आज मी फराळ धरलाय, उपास केला तर चालेल का?
तुम्ही माणसात किती दिवस असता?
काय झालं?
फराळ धरला आणि उपास काय?
आईच्या आईला उलटलं वाटतं.
अरे सगळे एकातलंच आहे. नाही
नाही नाही नाही नाही उपवास धरलाय फराळ केला तर चालेल.
माझ्यावर लाईन मारतोस.
अहो बायकोला म्हणलं अगं उपवास केला म्हणल्यावर ना फराळ करणं गरजेचं नाही.
हा फराळ करायचा असतो,
म्हणली मला अगोदर फराळीचं तांदूळ आणून द्या आणि नंतर ड्युटीवरती जावा.
बरोबर आहे तिचं.
आता बायकोच ऐकणं आपलं ते कर्तव्य आहे.
मग शंभर टक्के.
गेलो दुकानात, तांदूळ वगैरे घेतलं आणि घरी परत येताना मला आलं लघवीला.
अरे वा, तुम्ही घरी परत या लागला, तुम्हाला लघवीला आलं.
हा लघवीला आलं.
बर मग पुढं?
महाराज आता ते काय नैसर्गिक आहे, ते काय थांबतंय का?
अरे ते केल्याशिवाय काय गत्यंतर नाही, अजिबात नाही.
हा पर्याय नाही. लघवीला बसलो पण महाराज लघवी करता करता माझ्या पोटात इतकं दुखायला लागलं, मी जगतोय की मरतोय मलाच कळेना.
याचं कारण अचानकच काय पोटात दुखायला आलं?
अचानक हो, ह्याच्या अगोदर कधीच नाही.
बर मग
काय नाही गडबडीने घरी परत आलो.
मग तुम्हाला काळजी वाटली लागली असेल.
अहो घरी आल्या आल्या बायकोनं मला लगे ओळखलं.
हा हा हा,
म्हणली कारभारी दुकानला जाताना तुमचा चेहरा व्यवस्थित होता आणि तुम्ही एवढे नाराज होऊन घरी आलाय, म्हणले नेमकं झालंय काय?
अगदी बरोबर. कसली काळजी तुम्हाला आहे?
हा अगं म्हणलं एवढे काय झाले म्हणून काय विचारते, आज माझ्या लागले पोटात दुखायला.
अगदी बरोबर. हा
हो का म्हणले कारभारी घरात बसून काय पोटातलं थांबणार आहे का, चला बरं ताबडतोब दवाखान्यात.
अजिबात. अरे बरोबर आहे, काहीतरी उपचार केले पाहिजेत ना.
बायको लई हुशार आहे हो.
असणारच.
लगे बायको टांगावाल्याकडे गेली, त्याला म्हणले बाबा घोडं टांग्यात घालून टांगा लवकर घेऊन ये.
घोडं टांग्यात कोण वडायच कोण मग?
काय झालं
आता बेशक मग घोडं टांग्यात घाला.
मला सांगा, त्या टांग्याला शिवड कशी अशा वक्र असते की नाही, साईडनं दोन दांड्या असते त्या.
वक्र असते, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मग त्या टांगावाल्याने घोडं कशात गाठलं पाहिजे?
अच्छा अच्छा, हा म्हणजे त्या वक्रमध्ये घातली पाहिजे.
मग नाही का म्हणताय राजू,
अरे आता तू आडवा बोलतोय ना थोडासा.
कसं तोडा झाडवा. त्याने लगेच टांगा आणून उभा केला, मला टांग्यात टाकलं, गेलो गेलो दवाखान्यात.
मग शाबास.
आता ते डॉक्टर काय फॅमिली डॉक्टर आणि बाहेरचे अमेरिकन डॉक्टर आहे तो, लय हुशार.
हो हो, म्हणजे बाहेरच्या देशातले.
हा लगेच मला टांग्यात खाली उतरल्यावर डॉक्टरनं बघितलं आणि मला म्हणले सेकंड साहेब काय नेमका प्रॉब्लेम काय झालाय?
वा, हा काय प्रॉब्लेम तुमच्या घरचा आहे सांगा.
हा डॉक्टर साहेब म्हणलं माझ्या लागले पोटात दुखायला.
बरोबर. हा, अरे वा,
चला म्हणले आतल्या खोलीत. गेलो आतल्या खोलीत. चला म्हणले वाका तिथं टेबल जवळ.
अरे ही मराठी भाषा वा काय?
नाही नाही
अरे तुला तपासायला नेला असेल.
ती तडबा हे बाबू उलटायला लागलो.
अरे नाही नाही लांब ठेवलंय.
हा हा तिथे झोप म्हणले टेबलवर.
हा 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 बर.
टेबलवरती झोपलो. रक्त लघवी तपासल्याने डॉक्टरने सांगितलं तुम्हाला मूतखड्याचा त्रास आहे.
शाबास, म्हणजे निदान कळलं लगेच.
लगेच.
अरे वा, मग नाही का किती तज्ञ असतील
अहो अमेरिकन डॉक्टर आहे तो. हा लगेच त्याने मूत्र वगैरे म्हणजे मूत्र लघवी वगैरे तपासली आणि सांगितलं, म्हणले तुम्हाला मूतखड्याचा त्रास आहे.
त्यात त्याचं निदान त्रास आहे.
आता ते आमच्या बायकून ऐकलं.
बर,
बायको मला म्हणले कारभारी, म्हणले का मूतखड्याचा त्रास म्हणजे जीवावरचा त्रास आहे.
नाही का तर?
अहो म्हणले जीव जगला तर आजचं उद्या पैसे ढीगभर मिळवताल, पण लाख मोलाचा जीव निघून गेला तर पैसे मिळणार आहेत का?
अरे कधी भेटतील पैसे? विषयच गोल तिथं.
डॉक्टरांना म्हणले डॉक्टर साहेब तुम्ही आता ढिले पडू नका,
शाबास, ढिलं पडणार का म्हणजे?
ऑपरेशनला हो.
हा हा मग ऑपरेशन ढिलं पडल्यावर तो डॉक्टर.
हा ऑपरेशन लगेच जय तयार आहे.
शाबास.
लगेच ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं.
बर,
नेलं की लगेच ते डॉक्टर साहेबांनी काढलं सामान बाहेर
कसलं
ह्याचं ऑपरेशनचं.
मग ऑपरेशनचं नाव घ्या ना, सामान काय पडलं म्हणजे अर्थ वेगळा होतो.
मग तेच घे सामान बाहेर काढलं म्हणजे ऑपरेशन हो.
हा ऑपरेशनचा
आणि केली की हलवायचं फिराव बाटली.
औषधाची बाटली. हा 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 अहो म्हटलं लय आडवं बोलता.
हा इंजेक्शन द्यायचं आहे म्हणल्यावर नॉर्मल आहे, इंजेक्शनची बाटली हलवाय सोपी केली.
पण पुढं
काय औषध भरलं इकडे तिकडे बघितलं दिलं खुपसून.
इंजेक्शन दिलं म्हणा. हा
हा तेच की. पण आता त्यांनी भुलीचं इंजेक्शन दिलं पण मर्यादित, जेवढं ऑपरेशन करायचं तेवढ्या जाग्यापुरतं सुंद केली.
हा तेवढी जागा ते अगदी बरोबर.
मला कळतंय पण ती बोलाय ना ना जीभ जड आली.
हो बरोबर, ती जागा जेवढं ऑपरेशन तेवढीच सुंदर होती ना.
अहो लगेच ऑपरेशनची जयात तयारी झाल्या. बाहेरच्या देशातले डॉक्टर अमेरिकन, आणि त्यांचे हत्यार काय हो, काळीकीट तीक्ष्ण हत्यार.
मग नाही का तज्ञ असणार ते बोल. हा हा हा
ते कसं गडबडीने त्या डॉक्टरचं हत्यार जे लागलं एका झटक्यात त्यानं गड्डाच बाजूला काढला.
कशाला ऑपरेशन करता करता
हत्यार चुकून लागलं हो.
आता त्याचं नाव घ्याय नको, ते बाजूलाच काढलं.
अहो गा मूत्रपिंड हो.
कळलं कळलं बरं बाजू
हा मूत्रपिंड बाजूला काढलं.
बर मग
त्याने ते मूत्रपिंड घेतलं उचलून टेबलवर ठेवलं.
बर
आणि पुन्हा त्याच्या त्या डॉक्टरच्या लक्षात आलं की ऑपरेशनचं काय तर साहित्य आतल्या खोलीत राहिले.
म्हणजे आतल्या खोलीत राहिला आहे.
हा ऑपरेशन थिएटर मधनं डॉक्टर निघून गेलं.
बर
महाराज त्या ऑपरेशन थिएटर मध्ये मांजर कवा येऊन बसलो होतो कोणालाच माहित नाही.
काय रे? आणि मग रे?
आता ते ते मूत्रपिंड टेबलवर ठेवलेलं, मांजर असं टेप धरूनच बसलं होतं.
हा हा बर
त्याला वाटलं हे मटणाचाच गोळा आहे.
साहजिकच आहे.
बर त्या मांजराला मांजराला काय माहित आहे माझं कामात हत्यार आहे.
पण ती एवढं तज्ञ आहे का मांजर?
हा त्याला काय माहित आहे हो.
हार मांसाचा गोळा पडला.
किंवा आता ते काय केलं ऑपरेशन थिएटर मध्ये डॉक्टर निघून गेलं आणि त्या मांजराने जी झडप मारली ते मूत्रपिंड उचलले, ते मांजर बेपता.
हा हा अरे बापरे, मग रे
आता मांजर ऑपरेशन थिएटर मधनं निघून गेलं आणि ऑपरेशन थिएटर मध्ये डॉक्टर आले.
डॉक्टर आले.
त्यांनी इकडे तिकडे असं बघितलं, त्यांना ते काय कुठं दिसेना.
हा ती वस्तू दिसे ना.
हा कंपाऊंडरला म्हणले हेगडे रे सकट साहेबांचं म्हणले तुम्ही सामान बघितलंय?
बर बरोबर. पुढं पुढं
तर ते नाही म्हणले आम्हाला काय सकट साहेबांनी दावलं नाही ते हे सामान.
काय दावलं नाही? पाहिलंय म्हणा, पाहिलं नाही म्हणा.
हा तेच की. आता डॉक्टर विचार करायला लागले, म्हणले आता ऑपरेशन करायचं कशाचं, ज्याचं ऑपरेशन करायचं तीच बेपत्ता आहे, आता काय करायचं?
हा अरे मग डॉक्टर म्हणजे कोड्यात पडले असतील.
अहो डॉक्टर कोड्यात पडले, उद्या माझ्या जीवाला काय धोका झाला तर तुम्ही त्याला जिवंत सोडताल का?
अरे जेवढ सगळे लोक दवाखान्यात जाळून टाकतील.
सरकारी माणूस मी. डॉक्टर म्हणले आता काय करायचं, असं विचार करत फिरते तर खिडकीतनं बाहेर त्यांची नजर गेली.
हा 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 म्हणजे डॉक्टर साहेबांची.
हा अहो अमेरिकन डॉक्टर हो लय हुशार, त्यांना गेटच्या आत नाही गावंढळ कुत्रं फिरायला लागलेलं दिसलं.
अरे वा. हा त्या दवाखान्यात.
हो कंपाऊंडर म्हणले जावा रे इकडे या, ताबडतोब जाऊन ती कुत्रं धरून घेऊन या.
बरं मग पुढं जावा, ती कुत्रीकडे लवकर आला.
कंपाऊंडर बी दांडच्या दांड तुमच्यासारखं होतं, जसं पोता हातात घेतलं,
बर बर. हा मी मी कुत्री धरतोय.
जसं पोता नाही नाही पोता हातात घेतलं ते सुटलीच त्या कुत्र्याकडे.
बोलता बोलता शेंडा मारतोय चांगला. शाबास,
अहो दोघं चौघं होते, कुत्रं ताणून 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 धरलं, कुत्रं जसं उचललं डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्ये.
धरलं तरी शेवटी. हा थिएटरमध्ये आणलं कुत्र.
बरं त्यांचं निधन काय आहे मला काय कळलं नाही हो.
काय करणार आपल्याला?
बरं तुम्ही काय करताय मला म्हणा ना, ती जीभ जड आलेली.
बोलताच येत नाही रे तुला.
हा भोलीच इंजेक्शन चढलेलं.
तुम्ही शांत झोपलेला,
मी बघतोय हे काय करायला लागले ते, काय करते ते बघतोय पण बोला येईना.
तुम्हाला दिसतंय सगळं. बोलाय ना बरोबर.
हुशार डॉक्टर बरं का, दोघा चौघांनी कुत्रं खाली पाडलं,
हा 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 बर.
त्या कुत्र्याला भोलीच इंजेक्शन दिलं, हा त्या आवला दे त्या कुत्र्याचं सामान काढलं आणि मला जॉईंट केलं.
शाबास. आणखी
ज्या आईला बायकोचं कोको बळकट म्हणताना मी जगलो नाही तर काय जगतो या,
शाबास शाबास, चांगलं झालं म्हणजे तुझा प्राण वाचला. पण मला एक विचारायचं आहे, आता काय तुला त्रास वगैरे काय नव्हते बदलल्यामुळं?
जीव जगला काय कशाचा? हा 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 म्हणजे एवढं मोठं ऑपरेशन झाले तुम्हाला काय त्रास आता आहे का?
हा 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 मला तेच विचारायचं आहे.
नाही त्रास आता एवढं मोठं ऑपरेशन म्हणल्यावर थोडाफार त्रास आहेच, पण किरकोळ आहे.
अजून त्रास आहे म्हणजे काय आहे रे?
दुसरं काय नाही, लघवेल्यावर असा पाय वर करायला लागतोय.
मला का दरबारात काय सांग, जोडीदार कुठं आहे?
अहो एवढं झालं आणि बायको म्हणली होय हो तुम्ही ड्युटीवर जाताय का नाही, किती उशीर झोपणार आहे जा?
हा बर मग
बायकोला म्हणलं अरे बापरे, म्हणले लवकर उठवायचं नाही का, गडबडीने आंघोळ केली आणि दरबारमध्ये आलो.
चांगलं झालं, बरं झालं. काय सांगता म्हणजे स्वप्नात गोष्ट सांगता?
म्हणजे रात्री स्वप्न पडलं हो. मग तुम्ही ऐकताय म्हणून मी सांगतोय,
आज तुम्ही सांगताय म्हणून मी ऐकतोय, काही सांगू नका.
मग तुम्ही ऐकताय म्हणून मी सांगायला लागलोय. मग काय ऐकायचं नाही म्हणजे ऐकायचं म्हणजे
अरे मला
ए जोडदार, रात्री नवरा बायको झोपत एकामेकाला ओढत का होता रे?
अरे त्या कुत्र्याच्या ह्याच्यामुळे झालं.
नाही का पुढे
काय म्हणतोय बघ ह्यो कुठे गेलास न ह्यो ह्यो काय म्हणतोय बघा.
बघतो कोण कोण का मला म्हणलास तुला कशा आता सर जरा
हे तुला कशाला म्हणतोय?
नाही नाही, अहो तो मला म्हणलाय, टेन्शन घेऊ नका.
अहो ह्याला म्हणतोय मी.
तुमचं काय बोलताय काहीच कळत नाही.
तो मला म्हणलाय,
तुला म्हणाला काय?
मला म्हणलाय, तुला नव.
हा तुला नव, तुला नव, तिथं आला फिरून.
काय करताय?
काढ, तुला काय करायचं काढ तू.
कोण कोण काढायचं? कोण कोण मी काढायचं? मी काढायचं का? काढा. तुमच्या हाताने नोकर आहे काय? मी
नुसता घालून तुटी करायचा लावडू.
कुणाला म्हणतोय तो?
तू याला नव्ह, तू धर.
झालाय का माणसात? माणसात जाऊन तुझे माणसात पार.
तुझ्या तुटलं काय बघू.
त्याला जाऊ, त्याला जाऊ, मला जाऊ नको म्हणलं, मला जाऊ नको.
त्याला जाऊ, त्याला जाऊ, तुला तुझ्यात नाही मस्ती आहे भयंकर.
अहो मला जाऊ नको म्हणलं.
इकडे या.
काय
अरे दरबार तुम्ही विनोदी लोकांनी मला सण करावं लागतंय.
होय होय, काय विचार काय?
तुम्हाला काय माहित आहे का रे?
होय
आणि मग आम्ही का बसतोय
मी सांगायच्या अगोदर
न माहीत पडल्या
कुठला आणलाय?
आ त्या पोरानं रेडिओ लावलं, ती वरडायला लागली हो.
अरे चांगला जाम सुरू धरते ते.
स्पीकर लावल्यामुळे तसं करते ती. काय तुमचा विषय काय?
पहारेकरी,
बोला वारकरी.
मी वारकरी आहे.
आई चोपदारावानी दिसतंय ना काही.
चोपदार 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 घेण्यात आला काय तुझ्या?
चोपदार आहे ही, चोपदारा ड्रेस आहे का?
मी
ते बघ ते बघ,
अरे काय वशिल्याने भरती झाला का बेट्या?
पंढरपूरला चाललोय काय?
आ ते बघ केला का?
चोपदाराचा ड्रेस आहे म्हणतो.
मी दिंडी घेऊन चाललोय काय?
चोपदाराचा ड्रेस नालाय का? बैलाची झोल आहे ती.
पहिल्याची झुल आहे, मी पांघरून आलोय. काय बोलण्याची पद्धत!
बोला बघा तुमच्या बेतान बघा बाबा.
काय काय विषय काय काय?
अरे काय विषय नाही, तुम्हाला माहित नाही का आम्ही आजारी आहोत.
हो हो,
कुठले डॉक्टर वैद्यकीय पण मला जो काय रोग आहे त्याचं निदानच कळत नाही.
अहो तुम्ही रोगाच्या झपाट्यात गावलाय राव मग.
अरे करे करे
तसं नवं आलाय का?
हा
त्यांना बरं नाही, बरे दिवस झालं, तब्येत त्यांची बरी नाही.
हा हा शाबास शाबास,
होय
किती डॉक्टर केलं, भरपूर डॉक्टर आहे नाही, सगळं वैद्य केलं, सगळं झालं, तरी तुमची तब्येत व्यवस्थित होईना.
भरपूर केले. हा हा हो हो, अजिबात आमच्या तब्येतीवर काय फरकच पडत नाही.
माझं एक गोष्ट ऐकून बघा बरं.
काय रे पहारेकरी, सांग ना.
मी बोलाला फुलाला गाठ पडते, गुण आला तर आला.
शंभर टक्के. अरे सांग सांग, मी करायला तयार आहे.
एक आठ पंधरा दिवस बाहेर झोपून बघा बरं.
बाहेर झोपा म्हणजे काय मला अर्थच कळत नाही.
आवाज फॅन लावताय, सर्दीने माणूस आजारी पडते.
हा हा म्हणजे शुद्ध हवेत बाहेरचे, ती कृत्रिम हवा नाही का?
हा हा.
अरे नालाय का, त्यांना फॅन खाली पडू वाटते, त्याला काय करायचं?
ओढू वाटते असा होता ना.
नो नो, फॅन खाली गार पडल्यावर ना बरं वाटते. पण तुमचा लय मोठा फॅन आहे मी.
बर.
कसला नव्हे. तेव्हा राणी सरकारला दरबारात पाचारण करा.
आता गोळ्या बिळ्या खा खाल्ल्या का नाही तुम्ही?
दूध मिळलं नाही.
अरे रो रोज औषध देतो राणी सरकार, आम्हाला वेळेवर औषध देतात.
आई साहेब देते त्या गोळ्याच टाइम झाले, त्यांना बोलवून घेतो.
नाही का तर मग घ्या बोलावून.
आई साहेब,
हो साहेब, आई
अरे साहेब बाबा काय म्हणू आई साहेब,
उलट बोलून तर बघू.
आई साहेब,
या या साहेब आले की.
महाराजांनी बोलवले.
चला, त्यांची काय तब्येत बिघडायला लागल्या मग सारखी.
हो, अरे त्यांची तब्येत बरीच नाही.
होय हो, कसं काय करावं काय मला बी काय कळणार झालं.
तुला का कोड पडलं एवढं?
हाय का बघा, तसं नाही हो, महाराजांचा सारखा स्वभाव कोणाचा नाही.
हा हा, नाही नाही, बरोबर आहे.
वेळच्या वेळी पैसे आमचं पगार काय पगाराला कमी जास्त,
महाराज
देतात. होय होय होय.
मग त्यासाठी दुसरं काय तर होईल म्हणताना पाडदेशी मग ते काय
अरे अरे कशाला वाईट वांगाळ बोलतोस?
हे लगा त्या काय काय सुद्धा होत नाही,
काय वाईट? हा
हा मग तेच रे,
नुसतं खोकत्यात, टीबीला काय होत नाही.
हे काय? अरे काय बोलता तुम्ही?
माझ्याकडे बघून का बसा, हे तुझ्या आईचा नालायक, त्यांच्याविषयी काय तर चितू नकोस. चला ते काय तर त्यांना पाजा.
काय पाजायचंय?
काय काय पाहत
अरे काय बोलताय तुम्ही?
औषधाचा टाइम झाले की होय साहेब, चला
हा हा, जाते जाते.
जाऊ हे जाऊ दे, जाऊ.
या.
आशीर्वाद आहे राणी सरकार.
आठ दिवसात गडी आज हसला बघा.
रोज रडतो बोलता बोलता काढा काय घेऊन जातो.
काय साहेब आल्यावर लगेच.
अरे वेड्या, माझे धर्मपत्नी आहे, मग तोंडावर हास्य येणार का नाही?
बोला बोला, त्यांच्या संग बोला की.
तू सांगायला लागते काय मला?
ही दरबारात कोण चालले? अरे वावरात फिरले आणि कसं फिरते?
अरे कोणतरी बाहेर असेल.
अरे गप असा थांबा, बोका नाही बोका.
काय इरुळा इथे तू? राणी सरकार
महाराज,
बोला.
महाराज तुम्ही आम्हाला बोलवलं बरोबर आहे.
हो हो,
तुमची तब्येत बरोबर नसत्या.
त्याच्यासाठी तुम्हाला बोलवलं आहे, कारण तुम्हाला पाहिल्यानंतर आमच्या मनाला थोडं विरमळ पडतो, जरा समाधान वाटतं, म्हणून तुम्ही माझ्या चोवीस तास जवळ असावं असं माझ्या मनाला वाटतं.
बरोबर आहे महाराज.
पण ह्या दरबारचे काम आहेत, तुम्हालाही काम आहेत. पण राणी सरकार एक महत्वाचं बोलू का?
काय हो?
अहो किती वैद्य केले, हाकम केले, डॉक्टर केले, पण ह्या रोगावर काय औषध मिळते का नाही?
अहो
रात्र दिवस मी चिंता करत आहे.
अहो आपले औषध चालूच आहे, डॉक्टर वैद्य चालूच आहेत, तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही तुमच्या जीवाला लावून घेऊ नका.
हो चालू आहे असं ना?
तुमच्या आजाराची काळजी आम्हाला सुद्धा आहे, आम्हाला सुद्धा चैन पडत नाही रात ना दिवस.
नाही राणी, हो आहे ना.
महाराज खूपच थकवा आल्यासारखा दिसतो आहे.
बोला.
किती डॉक्टर किती वैद्य केले, हजार तऱ्हेची औषध तुम्हाला दिले, तरीही तुम्हाला बरे वाटत नाही.
भरपूर. बरोबर. अजिबात ह्याच्यावर काहीच म्हणजे निराश होत नाही.
म्हणून आम्हाला सुद्धा काळजी आहे.
असं ना?
महाराज, तुम्हाला कधी बरे वाटल असं वाटतंय आम्हाला.
बोला. अरे वा राणी सरकार, म्हणजे किती काळजी करता माझी अगदी तुम्ही.
महाराज, आम्हाला पहिल्या आठवणी झाल्या की खूप वाईट वाटत आहे.
बोला. राणी सरकार, मी समजलो आहे पहिल्या आठवणी म्हणजे.
हो, ज्या टायमाला आपल्या दोघाचा लग्न सोहळा चालला होता,
हा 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 हा
हो, त्या टायमाला त्या ती आनंद काय वेगळाच असतो.
वा राणी सरकार, म्हणजे त्यावेळीची आठवणी अजून तुम्ही जतन करून ठेवलं असं म्हणायचं ना?
का नाही ठेवणार?
अरे वा.
ज्या टायमाला आपली सुहागरात्र होते,
हो हो.
तुम्हाला व्या यायला वेळ झाला म्हणून आम्ही खूप तुमची वाट पाहत होतो.
वा राणी सरकार, आम्हाला आठवतो तो दिवस. दरबारात काय महत्वाची कामं होते, आम्हाला थोडं यायला वेळ झाला.
असं नाही नाही, कामं नाही.
हा
कसं आहे, लग्नाचा सोहळा फार वेगळाच असतो, ते काही आनंद वेगळाच असतो, ऐक नाही?
हो ना, खरोखर. हो ना.
म्हणून आम्ही तुमची वाट पाहत होतो त्या रंगमहालामध्ये.
बर मग
तुम्हाला यायला वेळ झाला म्हणून आम्ही काय म्हटलं माहितीये?
काय म्हणला?
माझ्या सजना येईना बाई, कर बघ काही.
वा राणी सरकार,
माझ्या सजना येईना बाई, कर बघ काही. केली वडातान, केली वडातान एकच घाई.
आमच्यासाठी.
केली वडातान एकच घाई. केली वडातान एकच घाई.